नमस्कार, मी प्रीती. Awaaz India Marathi आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटाचा वर्धापन दिनाचा कार्यक्रम मंगळवारी पुण्यात होत आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यक्रमातून प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी थेट राजीनामा देण्याचे संकेत दिलेत. रोहित पवार यांच्या वक्तव्यानंतर जयंत पाटील यांनी शरद पवार यांना विनंती करत नवीन चेहऱ्यांना संधी देण्याचे वक्तव्य केले. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला लवकरच नवीन प्रदेशाध्यक्ष मिळू शकतो असे म्हटले जात आहे. पुण्यात बोलताना रोहित पवार यांनी आपल्याकडे पक्षाचे कोणतेही पद नाही अशी खंत व्यक्त केली आहे. असा प्रश्न विचारल्यावर ते म्हणाले, मी फक्त आमदार आहे, साधा कार्यकर्ता आहे, माझ्याकडे कोणतेही पद नाहीये. हे सर्व निर्णय पदाधिकारी घेतात, परंतु पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व काम करत आहोत. ते सांगतील ती दिशा घेऊनच आम्हाला काम करावे लागणार आहे, असे रोहित पवार म्हणाले. अशाच काही बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.